खऱ्या अर्थाने मी कॉलेजला असताना मी आणि माझा मित्र अ, सलमान भाई यांच्या गॅलेक्झी अपार्टमेंटच्या बाहेर उभा होतो आणि त्यात माझ्या मित्राच्या मनामध्ये कल्पना आली की अ, आपण जर महापुरुषांचं चित्र रंगवतो, पण सलमान भाईचं जर चित्र आपण त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रंगून जर त्यांना भेट दिले तर कसं राहील? तर मी त्यावर त्यांना म्हणालो की नक्कीच छान राहील. परंतु दोन अडीच वर्षापूर्वी माझा मित्र अ, हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावला आणि ज्या दिवशी सलमान भाईंचा वाढदिवस येतो, मला पुन्हा पुन्हा त्याचे शब्द या कानामध्ये गुंजतात आणि त्याची जी इच्छा होती ती पूर्ण करण्यासाठी मग मी आरबाजभाईंची भेट घेतली. आरबाजभाईंच्या या कानावर हे सर्व प्रक्रिया टाकली आणि आरबाजभाईंनी मला ग्रीन सिग्नल दिला. त्याच्यानंतर आज माझ्या इत- मित्राची इच्छा मी या ठिकाणी पूर्ण केली आणि त्याचबरोबर सलमान भाईंचा वाढदिवस असा हा वेगळ्या पद्धतीने स्वतःचं रक्त काढून हा साजरा करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे.
समाजामध्ये नातेसंबंधित असो, मित्र असो, आपलं रक्त दुसऱ्याला कोणाला दान करायचं असेल तर पहिला विचार केला जातो. परंतु या ठिकाणी तुम्ही तुमच्या स्वतःच्या रक्ताने पेंटिंग या ठिकाणी पेंट करत आहात, तर यामागे नक्की तुमची काय म्हणजे काय भावना होती की रक्ताने?
भावना अशी का माझा ज्या परिवारामध्ये जन्म झाला त्याचे संस्कारच असे आहे, पे बॅक टू सोसायटी. म्हणजे ज्या महापुरुषांनी आपल्याला घडवलं, आपल्यासाठी आते अथक परिश्रम केले, जर आपण त्यांच्या इतिहासावर जर आपण बघितला तर त्यांनी अक्षरशः त्यांचे मुलं, त्यांचा संसार, त्यांची पत्नी, त्यांचा परिवार याकडं दुर्लक्ष करून समाजाच्या हितासाठी ते लढलेले आहे. मग आपण त्यांचं वाचन करतो, आपण सर्व बघतो, आपण इतिहास वाचतो, मग आपण काय करायला हवं? कमीत कमी सुईच्या टोका एवढं का होईना त्यांना परत फीडबॅक आपण ते द्यायला हवं. त्यांचं नाव सूर्यचंद्र तारे असेपर्यंत या ब्रह्मांडामध्ये, या युनिव्हर्समध्ये राहायला पाहिजे, असं काहीतरी कार्य आपण करायला पाहिजे.
साधारण एक चित्र रेखाटण्यासाठी आपल्याला किती रक्ताची गरज भासते?
आता साडेतीनशे एम एल रक्त काढलेलं आहे, त्यामध्ये सलमान भाईंचं हॅपी बर्थडे सलमान भाई असं नावसुद्धा काढलेलं आहे आणि चित्रसुद्धा काढलेलं आहे.
अशा पद्धतीचं रक्ताने चित्र रेखाटण्याचं कार्य तुम्ही केव्हापासून सुरू केलं?
कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून.
या दहा बारा वर्षामध्ये आतापर्यंत किती पेंटिंग तुम्ही
मी साठ बासष्ट चित्र आता काढलेले आहेत.
काढलेली आहे? म्हणजे एकूणच एक लिटरच्या आसपास तुम्ही रक्त.
हो हो हो
आणि कोणकोणती चित्र तुम्ही सांगाल? पण सगळ्यात पहिलं चित्र म्हणजे कोणतं?
एक लिटरपेक्षा जास्त झालेले आहे.
पहिलं चित्र कोणतं तुम्ही रेखाटलात?
छत्रपती शिवरायांचं पहिलं चित्र काढलेलं आहे.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत
येस येस.
काय सांगाल, हे चित्राचे हे काय हे प्रेमी युगलांसाठी तर खूपच प्रेरणादायी आहे आणि याचा वेळ तर प्रत्येकाला असणारच आहे. हे चित्र तुम्ही कशा पद्धतीने सलमान खानपर्यंत पोहोचवणार आहात, त्याच्याबद्दल काय तुमच्याशी चर्चा झालेली आहे?
त्यांना दिलेली आहे. परंतु आपल्या सर्व मीडियाच्या प- माध्यमातनं ही जर गोष्ट सलमान भाईच्या कानापर्यंत पोचली तर शंभर टक्के तुमच्या म्हणण्याप्रमाणे सलमान भाई कुठून ना कुठून नंबर असेल किंवा माझी माहिती मिळवतील आणि त्यांच्या वाढदिवसाला मलाही सामील करून घेतील. जेवढं मी सलमान भाईंना ओळखतो किंवा जेवढं हे जग ओळखतं, मला तरी वाटतं त्यांच्यापर्यंत ही जर बातमी पोचली तर ते बोलवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर, thank you.